आपण आता बेघर होणार नाहीत ही माहिती कळताच राहाता शहरातल्या सर्वे नंबर तीनशे चाळीस मधील महिलांचे आनंदाचे अश्रू अनावर झाले, तर एकमेकांना पेढे भरवत त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. गेल्या काही दिवसांपूर्वी तीनशे चाळीस मधील रहिवाशांना प्रशासनाच्या वतीनं नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. सात दिवसांच्या आत अतिक्रमण हटवून घ्या, त्यामुळे तीनशे चाळीस मधील लोक भयभीत झाली होती. आता आपण कुठे जाणार, आपल्या कुटुंबाचं काय होणार याच चिंतेमध्ये सर्व पडले होते. त्या अनुषंगानं माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, माजी नगरसेविका सुनीता टाक यांनी नागरिकांना नोटिसा मिळाल्यापासून अतिक्रमण थांबवण्यासाठी टोकाचे प्रयत्न सुरू केले. शुक्रवारी शिर्डी येथे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नागरिकांसोबत बैठक घेतली. यावेळी नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या कुटुंबियांना नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांमार्फत सर्वे करून त्यांच्या वर्तणूकबाबतची माहिती जमा केली जाणार आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबियांना या ठिकाणी वास्तव्य करू दिलं जाणार नसल्याचं रोखठोक भूमिका डॉक्टर सुजय विखे पाटलांनी बोलून दाखवली.
गेल्या चोवीस तारखेला तहसील कार्यालयातून सर्वे नंबर तीनशे चाळीस मध्ये जो सर्वे नंबर महाराष्ट्र शासनाचा आहे त्याला नोटीस बजावण्यात आलेल्या होत्या की सात दिवसाच्या आत तुम्ही हे तुमच्या असलेलं घर संसार जे असतील ते या ठिकाणून काढून तुम्ही ही जागा शासनाची खाली करून द्या. अशा नोटीस आल्यानंतर या परिसरातले सर्वच लोक हे जे आहेत हे सर्व भयभीत झालेले होते आणि त्यामुळं त्यांनी आम्हाला आणि मला टाकभाभी यांना संपर्क करून या ठिकाणी बोलवलं व त्यांच्या समस्या आम्हाला माहीतच आहे, पण त्यांनी विनंती केली की आम्हाला या संकटामधून तुम्ही वाचवा. त्यावेळेसच आम्ही सांगितलेलं होतं की या संकटामधून आपल्याला फक्त एकच व्यक्ती वा वाचू शकते, ती म्हणजे सुजयदादा विखे पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील. या लोकांकडेच या या लोकप्रतिनिधीकडे जर आपण गेलो आणि आपली खरी हकीकत त्यांना त्या ठिकाणी जर सांगितली तर आपलं जे अतिक्रमण आहे किंवा आपले जे घरं निघणार आहेत ते या ठिकाणी जरूर थांबतील असं त्यावेळेस सुद्धा आम्ही बोललेलो होतो. आज त्या ठरल्याप्रमाणे सुजयदादा शिर्डीला आल्यानंतर त्यांनी प्रथमतः तीनशे चाळीसच्या लोकांची मीटिंग बोलवा म्हणून त्यांनी सांगितलं. त्यावेळेस टाकभावी असेल, मी असेल, त्या ठिकाणी तीनशे चाळीस मधले भरपूर लोक होते, महिला होत्या, त्यांच्या समक्ष तहसीलदार होते, गावातले सी ओ होते, अन्य तलाठी साहेब होते. या समक्ष सर्व आढावा घेऊन सुजयदादा यांनी हे अतिक्रमण आज मी थांबवत आहे अशा सूचना अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. आणि दुसरं एक आज सांगितलं, तीनशे चाळीसचा पूर्ण सर्वे करा तीनशे चाळीस मध्ये आपल्याला ह्या लोकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देता येतील हे आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मी स्वतः येऊन सात ते आठ दिवसामध्ये तीनशे चाळीस मध्ये स्वतः मीटिंग लावणार आहे आणि मीटिंग लावल्यानंतर कशा प्रकारे त्या ठिकाणी कामाचं नियोजन करायचं, चांगल्या घरकुलाचं नियोजन करायचं असा शब्द आज दादांनी दिलेला आहे. तर मी तीनशे चाळीसच्या तमाम जनतेच्या वतीने व आमच्या राहतेकराच्या वतीने दादाचे मनापासून दादांचे आणि सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व शालिनीताई विखे पाटील यांचे मनापासून मी आभार मानतो.
जो आपल्याला शब्द दिला होता की मी इथं घर तुम्हाला करून देईल, ते करून देईल, पण दादाची एक सूचना आहे का सगळ्यात पहिले सर्वे केले जाईल, कुठल्या पोलीस स्टेशनचं पण जे गुन्हेगार क्षेत्रामध्ये आहे त्यांची ती गुन्हेगारी ते थांबवणार आहे. ते लोकांनी म्हणजे मग त्यांना म्हणजे मी काही माफ करणार नाही आणि तुमचं सुद्धा म्हणजे ऐकणार नाही का भाभी हे साहेब दादा माझे आहे काय. तर माझा आता सगळ्यांना बोलायचंय का हे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आणि कोणी काय करत हे सगळ्यांनी सोडून द्यायचं. दादानी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि तो शब्द दादानी पाळला म्हणजे आपल्याला करतं ते दादांच्या शब्दांना मान सगळ्यांनी ठेवावा आणि नीट.
आम्हाला आहे ना गरीब लोकांना पार आहे ना नोटीस आल्यामुळे ना घराचे बेघर झाले होते, जेवण व्यवस्थित नव्हते, लेकरा बाळांना नव्हते, पण दादांनी आम्हाला आहे ना एकदम येऊन आणि आम्हाला आमच्या घरांचे आहे ना पूर्णपणे पालन केले आणि आम्हाला आहे ना आमच्या जागेवर ठेवलं आणि आम्हाला आमची रोजीरोटी दिली. त्याच्यात आहे ना आमचे कैलास दादा सदाफळ झाले, आमची काकी झाल्या, त्यांनी आमच्यासाठी भरपूर संरक्षण केलं. ही नम्र विनंती. आम्हाला दिलेला शब्द दादांनी ना गरीब लोकांचा पाळला, याबद्दल आम्ही दादांचे खूप खूप आभारी आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.